गुड इव्हनिंग सगळ्यांना. मी कृतिका, the Maharashtrian couple चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे सॅटरडे. तर काल जसं बघितलं आम्ही मूवीला गेलो होतो आणि आजचा आमचा प्लॅन होता माथेरानला जायचा, पण तो अनफॉर्च्युनेटली झाला नाही आणि त्यामुळे आम्ही एक नवीन,
तो अनफॉर्च्युनेटली झाला नाही कारण की आम्ही कल्याणला जाणार आहे म्हणून.
येस, ते उद्या जाणार आहे, पण ह्याला कंटाळा आलेला जायचा. हा खरं रिझन सांगत नाही आहे, ते मी घरी आल्यावरती इन डिटेल सांगेल.
एक मिनिट.
तर आज झालं असं की आज आहे माझ्या बहिणीचा बड्डे, म्हणजे पूनमचा बड्डे आहे, जिला पूजाच्या लग्नाच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलं आहे आणि बऱ्याचशा व्लॉगमध्ये बघितलं आहे. पण असं झालं आहे की पूजा आणि पूनमचा बड्डे 15 आणि 19 असा असतो. तर मी शफल केलं, मी पूनमच्या बदली पूजाला फोन केला आणि तिला बड्डे विश केला. तर आमचा असा प्लॅन होता की आम्ही चौघंजणं जाणार होतो, पण तो कॅन्सल झाला. तर आम्ही आता डिनर डेटला चाललेलो आहोत चौघं, पूजा, चिन्मय जिजू, शरद आणि मी, स्पेशल व्हॅलेंटाईन डेसाठी. तर ग्रीन लीफ म्हणून रेस्टॉरंट आहे जिथे आम्हाला चौघांना जायचं होतं आणि ठरवलं की चला आता आजच्या मुहूर्तावरती तिथेच जाऊया. तर आधी आम्ही सेंट्रल पार्कला जाणार आहोत, जे अंबरनाथमध्ये आहे, नवीन झालं आहे आणि ते लास्ट टाईम आम्ही शोधत होतो पण आम्हाला ना मिळालं नाही ते. तर आता आम्ही आधी तिथे जाणार आहे. थोडाफार टाईमपास, जास्त नाही कारण ऑलमोस्ट 7:15 इथेच झालेले आहेत. तर थोडाफार फिरू तिथे आणि मग 8:30च्या दरम्यान 8, 8:30 वाजता ग्रीन लीफमध्ये
जाऊ आपण, जाऊ जाऊ
जाऊया आणि तिकडे भेटूया.
चला चला.
चला. हे बघ, इथे जिम्नॅशियम पण आहे शरद.
सेल्फी पॉइंट मध्ये लास्टला जाऊया.
आता अजून आम्हाला एक्सप्लोअर करायचं आहे.
तुझ्या तिकडे
हे बालोद्यान ते माझ्यासाठी आहे.
छान बनवलं, छान बनवलंय.
हे स्केटिंग आहे मला वाटतं इकडे, आणि तिकडे झालंय कॅफेटेरिया तुझा. आणि आम्ही इथे कॅफेटेरियाच्या बाजूला आलेलो आहोत. इथे बाजूला कॅफेटेरिया आहे आणि हे जे आहे इकडे ते सगळे योगासनाच्या पोजेसचे स्टॅच्यूज आहेत. दाखवते मी तुम्हाला. शीर्षासन, धनुरासन, पद्मासन आणि वीरभद्रासन, पादहस्तासन सगळे आहेत ऑलमोस्ट. छान आहे पण मस्त आहे सकाळी वॉकिंगसाठी.
आणि जर कोणाला योगासन करायचं असेल तर पोजेस दिलेत योगासनचे. छान बनवलं यार, मलाच नव्हतं माहिती अंबरनाथमध्ये एवढं पण काय काय आहे. आणि हा कॅफेटेरिया यार, तुम्ही इकडे कधी व्हिजिट असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. ते कुठे गेले लोक शोधतो थांबा. मोठं आहे यार. हो, हे असं आहे का ते काय बोलतात, थिएटर बोलतात काहीतरी. हे आज ते हा हे बोईसरला पण असं बनवलंय JSW ने, सेम असंच बनवलंय. काय नाही ना याचा बघू जरा व्ह्यू. 1 2 3, मोठं वाटतं यार. ॲम्पली थिएटर काय बोलतात याला, असंच काहीतरी म्हणतात, मी विसरलो. एक मिनटं बघू. धुतलं वाटतं. वा वा वा, हा वरून व्ह्यू सही वाटतं.
हा,
कोणतरी चुकून कपल व्हिडिओमध्ये यायचं आणि त्याच्या घरी माहिती पडायचं बघितलं नसेल.
मी काढू का तुला फोटो?
बिल्डिंग पण बनते इकडे बाबा.
खाली नको जाऊ.
लोकल ट्रेन गेली जस्ट
ठेवलाय पण कॅमेरा सगळं
स्टेशनच्या जवळ आहे.
अरे ते बघ ती हिला मी ओवीला आणि त्यांना घेऊन गेलेलो त्या गार्डन मध्ये, माहितीये?
वा, स्केटिंग वेटिंग पण करत फुल जोरात. सगळे वॉर्मअपला बसलेत आता.
आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे मला ते बोईसरला जे आम्ही मियावाकी पार्कमध्ये जातो तर सेम तसंच आहे. सेक्शन आहेत लहान मुलांचं, तिथे जिम्नॅशियम आहे, कॅफेटेरिया आहे आणि इथे असं फुलांचे म्हणजे फुलझाड आहेत छोटी छोटी.
तिकडे तिकडे भारी फुलं आहेत.
आणि मी भरपूर सारे फोटोज तर काढलेले आहेत आणि आम्हाला मज्जा आलेली आहे.
काय गोरी गोरी वाटते रे.
तर इंस्टाग्रामवर टाकायला आम्ही फोटोज काढले खूप सारे.
जवाहरलाल नेहरू तो स्टॅच्यू आहे, खाली लिहिलं नाही आहे. ये फोटो काढायचा, फोटो काढायचा ना, कसं काढणार आहेस तू?
चलो हां हो काय नाही.
पोर्ट्रेट काढ.
एक एक मिनिट.
काय काय करते, लवकर काढ. अरे पोर्ट्रेट. आणि आम्ही बरेचसे फोटो काढले आणि एकदम भारी वाटतं इकडे यार. फोटो तर भारी येतात. जर तुम्ही कोणी अंबरनाथला राहत असाल, ईस्ट वेस्ट किंवा बदलापूरला किंवा कल्याणला पण राहत असाल, आपल्या कल्याणला तर ऑलरेडी आहे काला तलाव, पण जर तुम्हाला यायला कधी भेटलं इकडे, मी आलं तर तुम्ही नक्कीच येऊ शकता इकडे. आणि ॲक्च्युली इथे रील प्लॅन करतायत.
काय झालं सिलेक्शन तुमच्या रीलचं?
नाही, तुमच्या रीलचं करतोय आता.
आमच्या रीलचं एवढं डिफिकल्ट वाय, एवढे डिफिकल्ट डान्स नाही.
अरे बापरे बापरे.
9, 9:30 वाजतील इकडेच.
सगळे इथे.
सकाळ होऊन जाईल, गार्डन बनेल.
पूनमला बोलवायला लागेल.
हा, तिला कोरिओग्राफरला बोलू शकतो आपण. मस्त छोटी छोटी फुलं आहेत. या फुलांचं नाव प्लीज मला सांगा. हे आमचे असे हे जंगली फुलं आहेत मला वाटतं. ह्याचे ना कलरफुल पण फुलं येतात. अजून कुठलं तरी बघितलं होतं मी एक फुल, हा झाड छान आहे. वाव, लाईनीत आहेत. बरं आहे, पण इकडे कोण ओरडत नाही, शिट्ट्या विट्या मारत नाही. नाहीतरी कुठे गेलं ना पार्कमध्ये शिट्ट्या भरपूर मारतात, हे करू नका, ते करू नका, तसं नका करू, असं नका करू.
आपण चौघं करूया. तर आम्ही आता या पार्कमधून निघालेलो आहोत आणि आता चाललोय जेवायला. जसं तुम्हाला सांगितलं ग्रीन लीफमध्ये जाणार आहे. तर आता बाईकवरती आणि आम्हाला जॉईन केलेलं आहे येस, एक कपलने आणि आम्ही दोघं मिळून दोन कपल होतात.
दोन कपल.
तर दाखवते मी पूजा आणि चिन्मय जिजू, महाराष्ट्रीयन कपल. तर असे आम्ही दोन कपल चाललेलो आहोत.
अंबरनाथ वेस्ट आणि अंबरनाथ ईस्टचा मिलन झाला.
येस, ईस्ट आणि वेस्टचे कपल. आणि निघाले आता ग्रीन लीफमध्ये पोहोचून मग भेट.
ग्रीन लीफ हे एंट्री रिझर्वेशन काय करायचं ना, म्हणजे रिझर्वेशन नव्हतं ना? एंट्री रिझर्वेशन काय करायचं ना, रिझर्वेशन नव्हतं ना?
आडवा घे.
ते दिसत.
फोन बाय बिझी आहे ती. गाणं छान लागलंय. मगाशी कुठलं तरी साऊथवालं गाणं होतं, आता मर.
कोणाची तरी फरमाईश होती.
हा का? मग आपली फरमाईश देऊया का? कुठलं? हा आणते, हा आणते.
हा, आणते. एक असा फोटो काढ आधी शरद.
आणि आले चिकन मंचाव सूप, लॉलीपॉप, फुकटी शेव आहेत. तुझा सूप तर मला दिलास तू खायला, काय उपयोग आहे? हट.
फुल नाही संपत.
तुझा सूप पण मी खाल्ला. बाकी गाणे भारी बोलतोय रोजा बोजा. आणि आम्ही मागवले हे गार्लिक प्रॉन्स.
Prawns garlic
butter आहे ना याच्यामध्ये. का करते का? गोल खाऊन दाखव मला, रिव्ह्यू कर दाखव. खाऊन बघ जाता टेस्ट it. एवढा फूक मारून छान आहे. आणि लास्ट वाला सॉफ्ट ड्रिंक मॉकटेल. आपलं काय? ब्ल्यू लगून.
ब्ल्यू लगून.
तुमचं काय? एकसाथ ठेवा ना, दोन एकसाथ ठेवा ते. एकसाथ ठेव. तू बोलली स्प्राईट आहे ना?
हो, मला तेच वाटलं. ब्ल्यू लगून. तुमचा कसं आहे? मला तर वाटलं की स्प्राईट आहे आणि तेच दिलंय म्हणून.
नाही, स्प्राईट आहे. एवढे बर्थडे सगळ्यांचे बर्थडे पण होतो. नाही तिखट. यस, हॅपी बर्थडे जिचा आहे, हॅपी बर्थडे जिचा ती तिथे पार्ल्याला आहे.
आणि आम्ही इथे पार्टी करतो.
आणि फायनली आमचं डिनर झालं आणि आम्ही निघालो इकडनं. मस्त चांगलं गाणं वाजतंय, पण आम्ही काही थांबत नाही.
छान छान एकदम.
खूप लेट झालं, 11 वाजले रे.
हो, 11 वाजले, पण खूप छान मजा आली.
अतिशय आहे. इथे गेम पण आहे खेळायला.
आणि अशा ॲटमॉस्फिअरमध्ये डिनर टाइम आम्ही फर्स्ट टाइम एन्जॉय केला, त्याच्यामुळे खूपच मस्त आहे.
वा वा, मागे दिसतंय की नाही?
नाही दिसतंय.
अरे दिसतो. हा, तर डायरेक्ट सॅटर्डे नंतर आज आहे वेनसडे, तर मी आज व्लॉग करतोय. तर सगळ्यात पहिले सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. बर्थडे म्हणू शकतो आपण, इंग्लिशमध्ये जसं म्हणतो बर्थडे. तर मी वर्किंग आहे, बरेच जण वर्किंग असाल, मला माहिती आहे, बँक हॉलिडे पण काम करतोय आपण. आणि दुसरी गोष्ट ही, जसं मी जिथे राहतो माझ्या सोसायटीमध्ये, तर माझ्या सोसायटीमध्ये जयंती एकदम थोडी मस्त केली जाते. ब्लड डोनेशन कॅम्प असतं, तर जायचं मला थोड्या वेळ मी जाईन ब्लड डोनेट करायला. लहान मुलांचं खेळायला असं त्यांचे गेम्स पण ठेवतात आणि असं कल्चरल फंक्शन पण असतं. मी तुम्हाला दाखवीन बॅल्कनीमध्ये. आता मला खाली जाताना येणार तर मी वरून इकडनं दिसतं, तर ते दाखवेन मी तुम्हाला सेटअप केलेलं. महाराजांचा मस्त जो स्टॅच्यू आहे तो.
जेवण बनवून मी जाणार आहे.
हां, जेवण म्हणून कृतिका खाली जाणार आहे, मग ती शूट करेल. सध्या मला तर जाता नाही येणार, मला मी थोडं लेट जाईन. आणि तुम्ही जो लास्ट व्लॉग बघितला होता green leaf Ambernath, green leaf कल्याणला पण आहे आमच्या इथे, आमच्या इथे तिथे पण, इथे अंबरनाथमध्ये पण, आमच्या इथे इथे पण आहे. तर असं बोललं पाहिजे. तर आम्ही गेलो होतो ग्रीन लीफ अंबरनाथला. तर मी तुम्हाला त्या गोष्टीबद्दल नाही, त्या हॉटेलबद्दल किंवा त्या धाब्याबद्दल सांगतो. ॲम्बियन्स खूप छान आहे, छान बनवलं आहे. गाणं जे तिकडे लाईव्ह ऑर्केस्ट्रा टाईप असतं ते खूप छान मस्त वाटतं, ॲम्बियन्स ते फील येतं. बाकी जेवण ना not so great असं मी बोलू शकतो, कारण की तुम्ही जो पार्ट बघितला त्याच्यामध्ये कृतिका बटर गार्लिक ते प्रॉन्स खाते, त्याची टेस्ट एकदम बकवास होती. म्हणजे ती फक्त ॲ अशी केलं, पण तिने आतमध्ये गेल्यानं मला बोलली एकदम घाणेरडं आहे. मग मी बोललो बोलायचं व्हिडिओमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तिकडे मागवलं होतं चिकन मंचाव सूप आणि लॉलीपॉप. लॉलीपॉप ठीक ठीक होते, मंचाव सूप चांगला होता. नंतर आम्ही मागवलं ते मुर्ग मुसल्लम आणि रोटी. मुर्ग मुसल्लम आता कचरा करून दिला होता, म्हणजे त्याच्यामध्ये काय ती ग्रेव्ही टाकलेली समजलंच नाही मला, आणि बिलकुल पण टेस्ट नव्हती त्याला. आणि मग ते मॉकटेल मागवले, ते पण वेस्ट ऑफ मनी. म्हणजे सांगू तर not worth, जेवणासाठी not worth. पण तुम्ही ड्रिंक विंक करत असाल ना तर तुमच्यासाठी बेस्ट जागा आहे, कारण की तिथे म्हणजे पहिले जर मेन्यू कार्ड स्कॅन करायला तर पहिले ड्रिंक्सच येतं, नंतर जेवणाचं येतं, पहिले ड्रिंक्स. <laughs> लोक जात असतील म्हणजे धाब्यावरती नॉर्मली असे जिथे एकदम खराब नाही बोलणार, ॲम्बियन्स छान आहे. I hope थोडं जेवणाची जर क्वालिटी थोडी इन्क्रीज केली तर अजून चांगला रिस्पॉन्स मिळू शकतो. बाकी त्या साईडला ना अंबरनाथ बदलापूर पाईपलाईन रोडला ना खूप सारे धाबे आहेत, तर तुम्ही जर कोणी गेला असेल तर प्लीज मला सजेस्ट करा अजून कुठला चांगला धाबा जिथे चांगलं जेवण मिळतं ह्याच्यापेक्षा जास्त. हा कधी कधी काय होतं मग ते नाव खूप एकदम टॉपला असतं, पण तिथे सर्व्हिस तर ॲक्च्युली लेट होती, कारण संडे होता आणि संडेला गर्दी असेल तर थोडंसं लेट होतं, तर ठीक आहे, ते तर मॅनेजेबल आहे. बाकी जेवणाची टेस्ट थोडीशी थोडीशी वरती असती ना प्राईसच्या अनुसार तर भारी वाटलं असतं. आता ठीक आहे. <laughs> बाकी मी तुम्हाला माझ्या बॅल्कनीमध्ये दाखवतो जे सेटअप केलं आहे ना ते तुम्ही बघा.
हे बघा, आता थोडं ऊन पडलंय, नंतर थोडं चाल छान. आता संध्याकाळी थोडे फंक्शन म्हणजे गेम्स होतील लहान मुलांचे. आणि याच नोटवरती मी हा व्लॉग इथे छोटासा संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.